हे आझाद मैदान परिसरातील पोलीस बांधव आहेत आणि आझाद मैदानाच्या बॅक साईडला जे गेट आहे तिथे लावलेल्या गाड्या काढायला सांगत आहेत. सर, कशामुळे गाड्या काढायला लावले? हो सर, गाड्या कशामुळे काढायला लावले? ट्रॅफिकला आता हे इथं सगळ्या गाड्या बंद पडलेल्या आहेत तुमच्या या साईडनं, त्यांनी ट्रॅफिकला जाम होत नाही का सर? सर सर सांगा की आता दहा गाड्या पुढे आहेत तुमच्या समोर, चला दाखवतो तुम्हाला. चला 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 दाखवतो. या गाडीच्या समोरच्या सगळ्या गाड्या टोटल क्रॅश मध्ये आहेत आणि तुम्ही म्हणता आमच्यामुळे ट्रॅफिक व्हायली, कसं काय होते? नाही बघा की, नाही नाही बघा ना, चला ना सर तुम्ही. सर तिथं दहा गाड्या आहेत आता बंद पडलेल्या, चला दाखवतो तुम्हाला. आणि क्रॅश मध्ये आहेत विशेष म्हणजे आमच्याच गाड्यामुळे तुम्हाला परेशानी का व्हायली? नाही नाही सर्वच नाही, चला ना ते पण हटवा ना.
ते चाललं ना तिकडे चाललं.
तुम्ही मराठा समाजाला अडवणूक करताय का मला सांगा फक्त.
आम्ही
नाही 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 मॅडम मॅडम मी तुमच्याशी बोलत नाही, नाही नाही बोलत नाही. मी सरांनी म्हणले, सरांनाच विचारलो, तिथं दहा गाड्या आहेत क्रॅश मध्ये पडलेल्या, ते चालतात तुम्हाला, भंगारमध्ये आहेत ते गाड्या, आणि मराठा समाजाच्याच गाड्या का चालत नाही एवढं सांगा आम्हाला बस.
त्या आमच्या पुण्यात जप्त वगैरे केलेल्या गाड्या आहेत.
हो ना, मग ते रोडवर तुम्हाला लावता येतात का मॅडम?
मग मुंबई आहे.
कोणत्या कोर्टाचा आदेश आहे का तुम्हाला? ते मुंबईमध्ये आहे तर कोर्टाचे आदेश आहेत का? आम्हाला हटवण्याचे आदेश आहेत ना, तसे तुमचे आदेश आहेत का मला सांगा फक्त.
बोलते मी.
सर इथंच आहेत ना हे काय
ते आमच्या पोलीस स्टेशनला नाही.
गाड्या हटवायला लावायला सर आम्हाला जे आहेत त्यांनाच बोलू द्या की आम्हाला. तिथं आता एवढ्या गाड्या बंद पडलेल्या आहेत बघा.
काय काय झालं?
आझाद मैदान परिसरातील गाड्या काढण्यासाठी पोलीस बांधव सांगत आहेत इथं कोणी उभं राहायचं नाही, परंतु याच रोडवर बऱ्याच अशा गाड्या आहेत ज्या बंद अवस्थेत आहेत, ते यांना दिसत नाही आहेत. फक्त मराठा समाजांच्या आंदोलकांना त्रास देणे हाच उद्देश आहे की काय असे आम्हाला शंका यायला लागलेली आहे. आता भरपूर गाड्या बंद पडल्या आहेत सर, आम्ही बघितलेल्या आहेत आताच, आणि क्रॅशमध्ये आहेत विशेष म्हणजे ते, त्यांना काही आदेश नाहीत का? नाही, समोर गाड्या भरपूर बंद पडलेल्या आहेत, त्या गाड्या लावता येतात यांना, यांच्या गाड्या लावता येतात, हे गाड्या टाकता येतात. हे पूर्ण अवैधरित्या वसलेली वस्ती आहे इथं गाड्यांची, दुकानांची, हे जमते, परंतु मराठा आंदोलक जे आलेले आहेत ते जमत नाही त्यांना. पोलीस येथे दमदाटी करून आझाद मैदान परिसरातील गाड्या काढून देण्या काढून देत आहेत. हे बघा, आता आम्ही त्यांना बोलत आहोत, परंतु ते जात आहेत पाठीमागे. आता मी तुम्हाला बंद अवस्थेत पडलेल्या गाड्या दाखवतो मित्रो. हे पोलीस गाड्या काढू द्यात म्हणतायत, यांना हे गाड्या दिसत नाहीत का? हे बघा, हे गाड्या इथं रोडवर आहेत, आम्ही चार तासापासून बघायलो.
टोटल बीएमसीच्या गाड्या रोडवर आहेत.
हे जेसीबी आहे इथं.
पोलीस प्रशासनानं दादागिरी करायची गोष्टी घेतली काय?
आझाद मैदान तुझ्या आझाद मैदान तुझे
समोर ओय, हे बघा, हे जेसीबी लावून आहे इथं, यांचा त्रास नाही यांना.
या लोडिंग गाड्याचा त्रास नाही, स्क्रॅप गाड्याचा त्रास नाही,
हे, हे अवैधरित्या बसलेल्या मार्केटचा त्रास नाही हे बीएमसीला, परंतु पोलीसवाले मुद्दामून मराठा आंदोलकाच्या गाड्या इथून काढण्याचं षडयंत्र करत आहेत.
षडयंत्र करताय.
षडयंत्र चालू
कोणीच काढायच नाही ना, कोणाला एकाला काढू द्या, चला सगळे कुठं नेतात ती, चला की.
हा षडयंत्र आहेत.
बीएमसीच्या गाड्याचा काय बापाचा रस्ता आहे का त्याच्या? मग
ज्या जहागीर गाड्या काढायच्या नाही. हा, गाड्या कोणी काढायच्या नाही, गाड्या काढायच्या नाही,
गाडी कोणी काढायची नाही. गाडी बीएमसीच्या गाड्या जोपर्यंत जोपर्यंत यायचे मोठे वाहन असतो तोपर्यंत गाड्या काढू नका. जमलेले कोणी
कोणी गाड्या काढायच्या नाही. हा, गाड्या काढायच्या नाही म्हणाले.
गाड्या जागेवर
यांचा मुद्दाम षडयंत्र चालू आहे.
हा, आता तुम्हाला मी क्रॅश मध्ये पडलेल्या गाड्या दाखवतो ह्याच रोडवरती. हे अवैध वसलेली वस्ती, दुकाने यांना दिसत नाहीत.
रोडवर कचरा कुंड्याचे स्टॉप दिसत
परप्रांतीय आहेत ते पण
हे बघा,
नाही. बीएमसीच्या गाड्या चालतात,
ते हे परप्रांतीय.
हे बघा,
ज्यांना नियम वेगळा रोडवर चालते
हायकोर्टाने यांना परमिशन दिलेली आहे का इथे गाड्या लावण्याची? अगोदर हे मुंबई पोलिसांनी क्लिअर केलं पाहिजे.
स्पष्टीकरण द्यावं, नंतर बघू.
हे पूर्ण गाड्या आहेत,
त्यांनी कुठं काढावं, त्यांनी कुठं पी त्याचं नंबर नाव घेतलं का लिहून? त्या पोलीस अधिकाऱ्यांचं नाव नंबर नाव झूम केलं का?
हे बघा. नाही त्यांना बघूत की आता हे पूर्ण
त्याची नेम प्लेट झूम केली का? त्यांना कोण पळ काढला पाठीमागून?
कोणी गाड्या काढायच्या नाही. जोपर्यंत या बीएमसीच्या गाड्या हे अवैध बसलेले दुकान हे काढणार नाहीत तोपर्यंत कोणी मराठा हलणार नाही इथून.
मराठीनं काढायची गोष्टी घेतली काय? एक दिवसात
हजारो गाड्या क्रॅश मध्ये पडल्या आहेत. एक पोलीस मॅडम होत्या इथे.
गाड्या काढायला सांगितलं तर कोणीच काढू नका. बीएमसीच्या गाड्या भंगारमध्ये बंद केल्या भरपूर.
गाड्या लावा इकडे, गाडी लावा इकडून तिकडून कुठेतरी लावा.
गाडी काढा म्हणजे काढू नका जोपर्यंत बीएमसीच्या गाड्या असतो तोपर्यंत.
हे बघा, आता आता इथून तुम्हाला गाड्या दाखवतो मित्र. आता हे गाड्या बघू शकता तुम्ही, हे भंगार अवस्थेत उभे टाकलेल्या गाड्या आहेत.
सगळ्या गाड्या स्क्रॅप मधल्या, टेम्पो ट्रॅव्हलर बंद, हे गाड्या सगळ्या स्क्रॅपच्या ऍक्सिडेंटल गाड्या सगळ्या जप्त केल्या.
ह्या गाड्या रोडवर जमतात यांना, परंतु एका दिवसासाठी आलेले मराठा आंदोलक यांना जमत नाहीत. हे बघा,
हे पहा स्क्रॅपच्या गाड्या टोटल.
यांना हायकोर्टाने परमिशन दिलेली आहे का ह्या गाड्या लावण्यासाठी?
यांना रस्त्यावर टाकण्याची परमिशन दिली का?
हे बघा, जीर्ण अवस्थेतील गाड्या आहेत.
जप्त केलेल्या गाड्या इथे ठेवण्याची का परमिशन दिली का कोर्टाने?
कोणी परमिशन दिली या लोकांना?
ही गाड्या सगळ्या स्क्रॅप मध्ये ऍक्सिडेंटल गाड्या पूर्ण.
दुकान दुकान रस्त्यावर हे दुकान थाटले आहे त्या लोकांनी, हे चालते यांना. आता हे पोलीस प्रशासनाचे लोक आले होते, त्यांना विचारलं दाखवतो म्हणून इकडं, तर त्यांनी पळ काढलेला आहे.
पळ काढायला
हे बघा, आपण बघू शकता, याची एक शूटिंग करून घ्या मोबाईलमध्ये.
लाईव्ह करून त्याला बी.
नाही नाही लाईव्ह नाही. हा हे बघा, हे रोडवर लावायला यांना परमिशन दिलेली आहे म्हणे.
यायला कोण अधिकारी?
एक पोलीस मॅडम म्हणत होत्या की आमच्या ते ओढून आणलेल्या काहीतरी अशा तरी गाड्या आहेत, मग हायकोर्टाने परमिशन दिली आहे का रोडवर लावण्याची? हे अशा गाड्या मुख्य रस्त्यावर आहेत आणि आता जवळपास बारा वाजलेले आहेत. इथे कुठलीही माहिती नसलेले आंदोलक, कुठलीही माहिती नसणाऱ्या आंदोलकाला इथून गाड्या काढण्याचं
खिचडी खाली नाही.
पोलीस प्रशासनाचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. म्हणजे गृह विभागाचं, गृहमंत्र्याचं षडयंत्र आहे का मराठ्यांना हाकलून लावायचं मुंबईमधून? एकदा त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. कुठे गेले? हा, हे यांना इथं रोडवर उभे राहण्याची परमिशन आहे, कोणत्या आदेशाने देण्यात आलेली आहे हे पण त्यांनी क्लिअर केलं पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे सर, गाड्या काढा म्हणताय ना तुम्ही, आम्ही शूटिंग केलेली आहे तिथून. आता या रस्त्यावर या इथून ते तिथपर्यंत दहा वीस गाडी बंद पडलेली आहे, जीर्ण अवस्थेत आहे पूर्ण.
अहो, इथे टॉयलेटच्या गाड्या लागणार आहे, टॉयलेटच्या गाड्या लागणार आहे इथे.
अहो आम्ही बारा वाजता आलो आता इथं, आम्हाला माहित आहे का इथलं काही?
सार्वजनिक टॉयलेट नको आता, एवढी लोक येणार, एक टॉयलेट आहे तिथे सीएसटी ला.
अहो तुम्ही आतापर्यंत लावायला पाहिजे होते ना मग.
काय
आम्हाला तुम्ही म्हणताय आता जा म्हणून इथून, तुम्हाला एक दिवस आमच्या गाड्या सहन होत नाही. तिथं गाड्या किती आहेत तेच सर ऐका ना, सर ऐका, तिथं गाड्या किती आहेत चला आम्ही दाखवतो तुम्हाला बंद पडलेल्या.
अहो गाड्या नाही, तुमच्या आयोजकांना फोन लावून देऊ, पवार साहेबांना फोन लावून देऊ का? सगळ्या गाड्या टोईंग करून बाहेर देणार आहे इथे.
कधी आता हे गाडी नेता तुम्ही, हे जेसीबी नेता, हे गाड्या कोणाच्या आहेत?
अहो तेच चालू आहे ना. हे कुठली आहे, कुठली गाडी आहे ही? रोजच्या रोजच्या रस्त्यातली गाडी आहे ही बीएमसीची.
हो मग हे रस्त्यातच राहते सर, हे रस पार्किंगची जागा ही
अहो रोजचं इथं पार्किंगची जागा आहे, या गाडीची पार्किंगची जागा आहे ही.
हो आहे का सर?
अहो ती पार्किंगची जागा आहे.
आहे का पार्किंगची जागा आहे का?
आजच्या दिवस वेळ होता आम्हाला, आजच्या दिवस सकाळी आम्ही निघून जाणार तो.
आम्हाला एवढं सांगा. नाही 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 आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्ही हे पहिले बंद पडलेल्या गाड्या काढा, आम्ही त्याच्या पाठीमागे निघतो.
अहो ही बीएमसीची गाडी आहे, त्याच्या मागेच जाणार आहे.
हेच नाही, चला ना तुम्ही सर आमच्या संग चला. आता त्या सरांना आम्ही म्हणलं चला तुम्ही, त्यांना विनंती केली.
बरोबर आहे. तिकडे
म्हणजे तुम्हाला नको इथे टॉयलेटच्या गाड्या, काही नको आहे.
टॉयलेट आम्हाला त्याचा विषय नाही, तुम्ही आमच्याच गाड्या का काढायले?
टॉयलेट नाहीये, नगरपालिकेचे म्हणले नाही, म्हणले टॉयलेट नाही येणार.
ते सकाळपासून आम्ही गाड्या बघायला तिथं एकही गाडी काढली नाही सर.
कुत्र्यांची सोय तुमच्या लोक
अहो
अहो आमच्या लोकांची म्हणू नका तुम्ही, जनतेची म्हणा, लोकांची म्हणू नका.
गाडी लागणार आहे. आता इथे आता ना इथे जे लोकांची
लोक आणि
अहो तसं नाही
सोय
जनतेमध्ये फरक आहे सर.
टार्गेट नाही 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 थांबा साहेब. ते साहेब ते साहेब आले, ते म्हणले इथं टॉयलेट बिलेट काही नाही, फक्त या गाड्या आहेत, त्यानंतर इकडे हे करा.
सर एक मिनिट चला ना. हा
तर म्हणलं चालेल. त्यांनी आम्हाला
आता त्या सरांना म्हणलो आम्ही चला तुम्हाला
इथे सार्वजनिक
ते साहेब म्हणले थांबा,
दाखवतो, तर ते फरार झाले आता इथून.
टॉयलेट लागणार आहे, टॉयलेट लागणार
म्हणले थांबा.
आता हे पोलीस प्रशासनाच्या वतीनं दमदाटी केल्या जात आहे
आहे कुठलं साहेब? त्यांना काय फरक पडलेला आहे त्यांचं?
यांना, म्हणजे सुप्रीम कोर्टानं किंवा हायकोर्टानं परमिशन दिलेली आहे का मला सांगा? यांना वेगळी परमिशन आहे का पार्किंगची? सर तुम्ही म्हणत आहे तर हे रस्त्यावर दुकान आहे, त्यांची परमिशन कोणी दिली? त्या साईडनं लावा ना सर. आता तुम्हाला सहा तास आम्ही जमत नाही, त्या साईडनं टॉयलेट ते लावा की.
हक्कासाठी लढणार त्यांना सर एक दोन दिवसासाठी आले आंदोलन.
आ
अहो, गाड्यांची
सर आम्ही काय म्हणतो, आम्ही तुम्हाला विनंती करालो की त्या साईडनं दुकान आहेत, ते इलिगली आहेत की लिगली आहेत एवढं सांगा जाऊ द्या. आणि हे बंद पडलेले वाहन कोण्या कायद्यान्वये आहेत? हा हे सगळे ग्रामीण भागातली मंडळी आहे, काय माहित नाही मुंबईचं.
हा पी I Patwal
गाड्या काढण्याला
हा बोला. आणि तिथं बंद पडलेल्या गाड्या आहेत भरपूर, ते पार्किंगला लावल्या म्हणत आहेत साहेब. हे गाड्या पार्किंग आहे म्हणत या गाड्यांची, इथेच बघू शकता
मग आपल्याकडे नो पार्किंग मध्ये आहेत का? मग ते गाड्या पार्किंग मध्ये आहेत का? गाडीचा नंबर.
पोलीस प्रशासन आत्ताच मराठा समाजावर बळाचा वापर करण्याचा प्रयत्न करत आहे.
दमदाटी करतायत रात्रीच्या बारा वाजता ते पण.
रात्रीचा बारा बारा वाजले, पाऊस चालू आहे.
आणि मराठा समाजाकडून किंवा इथल्या समन्वयाकडून इथं आलेल्या आंदोलकाची कुठल्या प्रकारची व्यवस्था केली त्यांनी पण क्लिअर केलं पाहिजे अगोदर.
या ठिकाणी या म्हणा तात्काळ असेल तर.
आम्हाला परवानगी दिली आहे एकोणतीस ऑगस्टची. जर मराठा समाजाला परवानगी दिली, आमची व्यवस्था काय केलेली आहे?
तुमच्या लोकांना म्हणला वापरले शब्द
गृह विभागाने, मुंबई महानगरपालिका, न्यायालय असो, कुणी आमची व्यवस्था केली मैदानाच्या बाजूला त्यांनी सांगा.
आम्हाला जर आम्हाला जर आम्हाला एकोणतीस ऑगस्टची परवानगी दिलेली आहे, एकोणतीस ऑगस्टला मग आम्हाला इथं आमची सोय काय केली?
मग आम्हाला परमिशन मध्यात कशाला येऊ दिलंय मुंबईमध्ये?
आम्ही बृहन मुंबई महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो.
इथं पाठीमागे दहा गाड्या बंद पडलेल्या आहेत आणि या साहेबाचं म्हणणं आहे इथं हे गाड्या पूर्ण पार्किंगची व्यवस्था आहे यांची,
इनलिगल बारा
कचरा उचलण्याच्या
झोपलेले लोक
हे
गाड्या लावण्याचं,
उठवण्याचं काम काय?
पार्किंग आहे म्हणाले, यांची पार्किंगची व्यवस्था आहे म्हणाले,
हे कुठल्या पाण्याचे टँकर हे जे अधिकृत आपल्यासाठी आलेले नाहीये, हे गाड्या का लावलेल्या आहे?
हे पार्किंगची व्यवस्था आहे म्हणे साहेबाचं म्हणणं आहे.
याने बृहन महानगरपालिकेने याचं उत्तर द्यावं.
हे सगळेजण लाईव्ह करा, मोबाईल काढून टोटल करा, सगळे टोटल लाईव्ह करा, एकही जण ऑफ राहिलं नाही पाहिजे.
लाईव्ह करा, लाईव्ह करा.
या साहेबाचं म्हणणं आहे या गाडीत आलेल्या
मी घेतले पुरावे टोटल मॅपला.
हे गाड्या यांची पार्किंगची व्यवस्था इथेच आहे असं म्हणणं आहे यांचं. आता म्हणजे दडपशाही करून जर काही करायचं असेल,
त्यांना उचलून ते पोलिसांचा जी आर सांगताय आणि इथंच इथं त्याला इथंच इथंच अशा हायवाय बिवाय ज्यांची
तुमच्या लोकांना राहण्याची परवानगी नाही, हे भाषा वापरली जाते तुमच्या लोकांना.
आणि हे काय म्हणताय तुमच्या लोकांची व्यवस्था म्हणजे हे गृह विभागाचं षडयंत्र आहे आणि हा दलाल गृहमंत्री.
गरज नसताना कचऱ्याच्या गाड्या कशासाठी उभे? डम्पिंग ग्राउंड आहे का इथं?
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे सरकार हमसे डरती है,
मुंबई महानगरपालिका
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है.
कुणाच्या बापाची नाही.
अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध, या सरकारचा जाहीर निषेध.
आम्ही वाटून हिंडतोय दादा.
गृह विभागाला ऐका ना, गृह विभागाला जर एवढी आमची हा कोणी हालायचं नाही.
हा, आपण एक महत्वाची गोष्ट
यांनी जर जा म्हणले तर इथं रोडवर येऊन बसायचं.
हे सगळ्यात ऐका ऐका, तुम्हाला सगळ्यात महत्वाची परिस्थिती सांगतो.
हा
हे जे मुंबईला जे पोलीस आहे हे पण आपल्या खेडेपाड्यामधूनच आलेले, हे पण शेतकरी कुटुंबामधून पोलीस झालेले. तर आम्हाला त्यांची विनंती आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य करावा. आणि
सहकार्याने ते गृह गृह विभागाचे जोडे उचलण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. हे त्यांच्या सांगण्यावर आता या पोलीस या इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलंय की ह्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था इथंच केलेली आहे. कोणत्या आदेशाने केलेली आहे? महानगरपालिकेने यांना परमिशन दिलेली आहे का? ह्या अगोदर साहेबांनी क्लिअर केलं पाहिजे.
सर्व शेतकरी लोकांना पोलीस लोक येतात येतात तकलीफ करताय, उडत आहे.
हा बिलकुल आम्ही हटणार नाही, कोणतीही गाडी काढणार नाही. लाख मराठा
जरांगे पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आरक्षण आमच्या
लाख मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.
लाख मराठा.
या घंटा या कचऱ्याच्या गाड्यांचं करायचं काय? या काढा ना.
आई हे म्हणतात इथं पार्किंग आहे म्हणते.
पार्किंग आहे का इथं?
हा पोलीस ऑफिसर काय म्हणतो या गाडीत बसलेला की हे यांची डेलीची पार्किंग आहे, यांच्या बापानं परमिशन काढलेली आहे का या गाड्या लावायची इथं रोडवर?
डेलीची पार्किंग म्हणजे अधिकृत.
ते अगोदर क्लिअर केलं पाहिजे. हा हे अवैधरित्या बसलेले दुकान त्यांच्याकडून ते यांना चालत नाहीत.
या लोकांनी सर्व शेतकरी लोकांना झोपेतून उठवत आहे.
हा
एक तर ज्यांनी जेवणाची बी सोय नाही केली, काही नाही.
अरे तुम लानत आहे तुमच्यावर, लानत.
पंक्ती बसून खाऊ घातल्या होत्या पोलीस प्रशासनाच्या एकाने जेवणाची व्यवस्था
तुमच्या तुमच्या या गृह विभागावर लानत आहे.
अरे एक मराठा.
लोक मराठा हम तुम्हारे साथ है.
अरे कोण म्हणतात येत नाही.
अरे घेतल्याशिवाय जात नाही. ते गाडी लावून त्याला बाजूला.
मुंबई महानगरपालिकेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध. गृह अरे
पालिकेचा जाहीर निषेध.
सरकार हमसे डरती है. अरे सरकार हमसे डरती है.
एक
मराठा.
एक मराठा. सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे.
चला इकडे, चला या इकडे, या पाठीमागे या.
एक मिनिट सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे,
इथं कोणी जरी आलं,
संयम ठेवायचं, कोणाच्या अंगावर धावून जायचं नाही, आपल्याला कोणी हटवणार नाही.
हा
उठवायला आले तर सगळे जागृतीने उठायचं, त्यांना नियम सांगायचं या गाड्या काढायला. फक्त फक्त कोणामुळे त्रास होणार नाही. चला, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. जय शिवाजी, जय शिवाजी, जय. हे थोडा बाजूला मित्र. अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है.
एक मराठा
लोक मराठा
मला दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. ए मित्र, कुणी जरी आलं तर सगळेजण एका जागी गाडीतून उतरून रोडवर यायचं, नारे द्यायचे आणि त्यांना जाब विचारायचा.
आणि आणि बोलताना बोलताना एकानेच बोलायचं, सगळ्यांनी फक्त उभे राहायचंय.
हे गाड्या, हा दादा, हे गाड्या कोणत्या हायकोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने इथं ठेवल्या?
हे ही क्लीनअपची गाडी कशाबद्दल आहे इकडं? ही पार्किंग आहे का?
तिथं दहा गाड्या क्रॅश मध्ये आहेत, ते कशासाठी ठेवल्या? कुठला आदेश आहे तुमच्याकडे का तुम्ही स्वतः कायदा तयार केलेला आहे? हा प्रश्न त्यांना विचारा. रात्रीच्या बारा वाजता पोलीस प्रशासन मुंबईमध्ये मराठा आंदोलकांना त्रास देण्याचं काम करत आहे. फडणवीस साहेब, आमचा निब्बर खुट्टा उद्या मुंबईमध्ये येऊन बसणार आहे, विचार करा आणि नंतर आज हा हे षडयंत्र करा. कारण तुम्ही निपात करण्याच्या जे गोष्टी करतायत, निपात हा मराठ्यांनी मुघलांचा केला होता, तुमच्यात काही दम नाही त्या गोष्टी करायचा. हे तुम्हाला आवर्जून मी आता मुंबईच्या वेशीवरून सांगतो. कुणालाही भिण्याचं कारण नाही. हे सरकार पोलिसांना पुढे करून पुन्हा एकदा आंतरवाली सराटीत झालेला हल्ला घडवून आणते की काय, अशी आमच्या मनात शंका येत आहे. कारण त्या पोलीस प्रशासनातील ऑफिसरचं म्हणणं होतं, ही जी गाडी आहे इथं पार्किंग आहे म्हणे यांची, या गाड्यांची कुठल्या आदेशाने ही पार्किंग दिलेली आहे यांना? अगोदर आम्हाला त्यांनी सांगावं, त्याच्यानंतर आम्ही बघून घेऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळ्यांना माझी मराठा समाजाला विनंती आहे, कुणी आक्रमक व्हायचं नाही. आपल्याला त्रास देण्याचा रात्रभर प्रयत्न करतील, उद्या करतील, परवाही करतील.
आता पोलीस प्रशासनाने सांगितलं,
आपण आपण काय करायचंय, संयम ठेवायचा आहे आणि रस्त्याला कोण अडचण नाही व्हायची.
पोलीस प्रशासनाने या गाड्यांना अधिकृत पार्किंग दिली का ते अगोदर क्लिअर केलं पाहिजे.
आपल्या गाड्या कोणी काढणार नाही. त्या गाड्या काढणाऱ्या बीएमसीचा पण जाहीर निषेध, पोलीस प्रशासनाचा पण जाहीर निषेध. रस्त्यामधले तुम्ही या ज्या कचऱ्याच्या गाड्या आहे, याचा जी आर आहे का, याला परवानगी का मग आम्हाला काढा, आम्हाला परवानगीच का दिली?
यांच्यावर कोणते गुन्हे दाखल करताय? या या पूर्ण गाड्यांची शूटिंग करून घ्या मित्र तुमच्या मोबाईलमध्ये.
मुंबईच्या पाटलाने राज्य शासनाने परवानगीच का दिली? आमचे आंदोलक हे शांततेच्या मार्गाने ते झोपलेले आणि स्वतःच्या पाऊस चालू आहे, स्वतःच्या जागे स्वतःच्या गाड्यांमध्ये झोपलेले, ते पण साईडला पार्किंग लावून.
या गाड्याची या गाड्याची पूर्ण
बीएमसीच्या गाड्या आल्या, इथं जी आर नाहीये, परवानगी नाहीये, कुठले कुणी
हे बघा, हे क्लीन अप व्हॅन आहे.
एक मिनिट हा. या गाड्याची पूर्ण शूटिंग करून घेऊ आपण. यांना हायकोर्टानं परमिशन दिलेली आहे असं पोलीसवाल्यांचं म्हणणं आहे का, ते एकदा सांगलं पाहिजे. हे बघा, बृहन नगरपालिकेची ही अनधिकृत पार्किंग आहे का? इथं कुठल्या प्रकारचे बोर्ड नाहीत. हे गाड्या कुठल्या कायद्यान्वये इथं आणून ठेवल्यात? पोलिसांनी अगोदर क्लिअर केलं पाहिजे. अशा भरपूर गाड्या आहेत. हे अवैधरित्या बसलेलं मार्केट यांना रस्त्यावर चालते. या इकडे, ओय ओय, थोडस या, या साईडला या, या साईडला या. अगोदर क्लिअर केलं पाहिजे. ते अनधिकृत.